घराच्या समोर फुलांचा बगीचा असेल तर कोणाला आवडणार नाही. तर आमच्या घराच्या समोर झेंडूची इतकी छान फुलं उमललेली आहेत. तर आज एकादशी आहे आणि त्यामुळे जेवणाची सुद्धा काही घाई गडबड नाही आहे. आणि सकाळीच आई आणि मी भोपळा, रताळे, झेंडूची फुले लावले, तिथे बघायला गेलो की भोपळा तयार झाला आहे की नाही. तर एक भोपळा बघा इतका लपून बसला होता ना, तरी आम्ही त्याला शोधून काढला आहे. आणि दुसरा भोपळा छान पिवळा दमक मोठा असा तयार झाला आहे. तर दोन्ही भोपळे बाहेर काढून ठेवले आणि इथे रताळीसुद्धा भरपूर झाली होती, ती आईबाबांनी आम्ही गावी येण्याआधीच काढून ठेवली होती. आणि झेंडूची फुलं बघा इतकी छान तयार झालीत. ह्या केशरी झेंडूच्या फुलापेक्षा ना मला पिवळ्या रंगाची जी फुलं आहेत ना ती फारच आवडली. त्याचा रंग इतका सुरेख आहे. तर थोडीफार झेंडूची फुलंसुद्धा पूजेसाठी काढून घेतली आणि आज बाहेर जायचं प्लॅनिंग चालू आहे. दिवाळी तर झाली आहे, पण दिवाळीसाठी आईबाबांना शॉपिंग करायची आहे, त्यामुळे आम्ही आज बाहेर जाणार आहोत. पण पावसाचा अंदाज बघता पाऊस कधीही येऊ शकतो. तर भोपळा काढल्यापासून माझ्या मनात विचार चालू आहे की या भोपळ्याचे काय काय पदार्थ करता येतील. एक भोपळा तर मी मुंबईला जाताना घेऊनच जाणार आहे. तर इथे नाश्त्यासाठी आईने रताळी उकडून ठेवली आहेत आणि आजीने पावटे आणि जे तुरीच्या शेंगा असतात ते छान शिजवून घेतल्यात. दोन्ही पदार्थ आज नाश्त्यासाठी तयार आहेत. आणि उर्वी काय रताळं असंच खाणार नाही, त्यामुळे तिला एक टिक्की करून घेतली, ज्यामध्ये मी तांदळाची पिठी, रवा, चाट मसाला, हळद, मीठ वगैरे घालून छान टिक्की तयार करून घेतली आणि झोक्यावर बसून तिला भरवत होते. तर सगळ्यांनी आज पावसाचा अंदाज बघता रेनकोट घातलेत आणि उर्वीलासुद्धा हा ओजूचा छान रेनकोट घातला आहे. ती इतकी खुश होते कुठे बाहेर जायला निघालो की, आणि आज क्यूट दिसते. फर्स्ट टाईम तिने रेनकोट घातला आहे. तर आता छान तयार झालो आहे आणि आजीला बाय बाय करून आम्ही आता सगळेजण फिरायला निघालो आहोत. तर बाहेरचं दृश्य बघता पाऊस का आलेला नाही, पण सेफ्टी म्हणून आम्ही उगाचच रेनकोट घातला होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा मला आणि व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूयात. Bye bye.